एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे बघा. A, B आणि C व्यवसाय सुरू करतात. जर त्यांच्या गुंतवणुकीच्या कालावधीचे प्रमाण दोनास तीनास पाच असेल आणि त्यांचा नफा सहा सातास दहा असेल च्या प्रमाणात असेल तर त्यांचे भांडवलाचे प्रमाण किती? आता सर्वप्रथम तुम्हाला एक फॉर्म्युला माहिती असणं गरजेचं आहे की भांडवल भांडवल भांडवलाचे गुणोत्तर भांडवलाचे गुणोत्तर गुणिला मुदतीचे गुणोत्तर मुदतीचे गुणोत्तर ह्या दोघांचा जर गुणाकार केला तर तुम्हाला काय भेटलं पाहिजे? नफ्याचे गुणोत्तर किंवा नफा भेटला पाहिजे. ठीक आहे. किंवा तुम्ही म्हणू शकता की भांडवल गुणिला मुदत बरोबर नफा बरोबर नफा. ठीक आहे, हे गुणोत्तर पाहिजे. मग आता बघा तुम्हाला काय दिलेलं आहे, तुम्हाला काय काढायचं आहे, पहिले त्यांच्या गुंतवणुकीचा कालावधी दिलेला आहे, कालावधी दिलेला आहे आणि तुम्हाला भांडवल काढायचे आहे, भांडवल काढायचे आहे आणि गुंतवणूक सॉरी मुदत दिलेली आहे, तुम्हाला मुदत दिलेली आहे आणि नफ्याचं गुणोत्तर दिलेलं आहे आणि नफ्याचं गुणोत्तर दिलेलं आहे. आता तुम्हाला दोन मेथड सांगणार आहे. भांडवल समजा एक्स, वाय आणि झेड मानली आपण आणि मुदत किती आहे, दोनास तीनास पाच या प्रमाणात आहे, दोन तीनास पाच या प्रमाणात आहे आणि नफा कसा आहे तुमचा सहा सातास दहा या प्रमाणात आहे. पहिले तर आता यांचा गुणाकार व्हायला पाहिजे, असे कोणत्या संख्येने गुणू की इथे सात सहा आले पाहिजे, इथे सात आले पाहिजे आणि इथे किती आले पाहिजे, इथे दहा आले पाहिजे. तर काय करायचं माहिती आहे की ह्या तिघांचा लसावी घ्यायचा. काय करायचा, ह्या तीन संख्यांचा लसावी घ्यायचा, कारण की ह्याला गुणायचा आहे, यांचा लसावी घ्यायचा. यांचा लसावी किती आला, लसावी म्हणजे इंग्लिशमध्ये एल सी एम, तर यांचा लसावी किती येतो, पाच त्रिक पंधरा आणि तीन तीस, तीस येतो. मग आता इथे मला तीस करण्यासाठी बघा मला लसावी तीस करायचा आहे, म्हणजे प्रत्येक संख्या मला तीसमध्ये कन्वर्ट करायची. मग मला ही तीस करण्यासाठी मला कितीने गुणावं लागेल इथे, तर मला इथे पंधराने गुणावं लागेल, मला इथे पंधराने गुणावं लागेल. मी काय करतो की इथे गुणण्याच्या ऐवजी इथे गुणून टाकतो. कितीने गुणलं, पंधराने. इथे मला तीस आणण्यासाठी दहाने गुणावं लागेल, कितीने गुणावं लागेल, दहाने. ठीक आहे, इथे मला कितीने गुणावं लागेल, दहाने. आणि इथे तीस आणण्यासाठी मला इथे सहाने गुणावं लागेल, इथे गुणिला सहा. मग या दोघांचा गुणाकार केला, पंधरा सखी नव्वद, सात दहा सत्तर आणि दहा साठ साठ. मग हे जे गुणोत्तर आहे कशाचं, भांडवलीचं, ते तुमचं कसं असणार आहे, नवा साता सहा. ही एक पद्धत झाली. ऑप्शन क्रमांक किती बघा, एकच आहे. ही एक पद्धत झाली. आता ही पद्धत तुमच्या डोक्यावरनं बाउन्स मारू शकते, त्याच्यासाठी एक अल्टरनेटिव्ह पद्धत आहे, दुसरी पद्धत आहे, ती एकदा बघून घ्या. ठीक आहे, ती एकदा बघून घ्या काय म्हणतोय.
ठीक आहे, थोडंसं असं गोष्टी समजून घ्या की मी काय म्हटलं, ह्या दोघांचा गुणाकार किती आला पाहिजे? सहा. काय म्हटलं मी परत, ह्या दोघांचा गुणाकार सहा आला पाहिजे. म्हणजे मी म्हणू शकतो की दोन एक्स छेदामध्ये, इन शॉर्ट तुम्हाला काय म्हणायचं आहे, दोन गुणोत्तर, बघा नफ्याचे गुणोत्तर, सॉरी भांडवलीचे गुणोत्तर गुणिला मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर. ठीक आहे, भांडवल किती आहे? एक्स आहे, छेदामध्ये याचा गुणोत्तर वाय आहे, याचा गुणोत्तर झेड आहे, गुणिला गुणिला असं काय आहे, दोन छेदामध्ये तीन छेदामध्ये पाच बरोबर किती आलं पाहिजे नफ्याचं गुणोत्तर? सहा, सात आणि दहा. आता आपल्याला दोन पर्यंत उत्तर काढता येतं, पण तीन जर आले तर आपण काय होतो, कन्फ्यूज होतो. मग काय करायचं, सध्याच्या घडीला तिसरा विसरून जायचा, तिसरा विसरून जायचा. आता तुमच्याकडे काय राहिलेलं बघा, दोन गुणिला एक्स आणि तीन गुणिला वाय बरोबर किती आहे? सहा गुणिला सात, सहा गुणिला सात म्हणजेच दोन गुणिला एक्स, दोन गुणिला एक्स आणि तीन गुणिला वाय, दोन गुणिला एक्स आणि तीन गुणिला वाय बरोबर लिहिला मी सहा आणि सात. मग एक्स छेदामध्ये वाय बरोबर किती येणार आहे? एक्स छेदामध्ये वाय, हा तीन जो छेदात आहे तिकडे पाठवला सहा गुणिला तीन, हा जो दोन जो गुणाकारात आहे तिकडे पाठवला सात गुणिला दोन, किती येणार आहे? नऊ छेद सात. मी इथे लिहितो एक्स is to Y किती आला? नवा सात आलेला आहे. ठीक आहे, आता इथून खोडून टाकतो. नेक्स्ट बघूया आपण काय, नाही खोडत, उगाच तुम्हाला कन्फ्युजन नको. नेक्स्ट काय बघा, तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायला थोडंसं बरं पडलं पाहिजे. नेक्स्ट काय बघा, नेक्स्ट काय आहे की तीन आणि पाच म्हणजे काय म्हणू शकतो मी, तीन वाय, तीन, तीन गुणिला वाय आणि छेदामध्ये पाच गुणिला झेड, पाच गुणिला पाच गुणिला झेड बरोबर किती आला पाहिजे? तीन गुणिला वाय केल्यावर सात आला पाहिजे आणि वाय गुणिला झेड केल्यावरती किती आला पाहिजे? दहा आला पाहिजे, छेदामध्ये दहा. आता वाय झेड आहे, हा तीन इकडे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, हा पाच इकडे गुणाकारात आहे, सॉरी भागाकारात आहे तिकडे पाठवला, हा गुणाकारात जाईल. ठीक आहे, इथून काढून टाकले आपण हे. आता काय राहिलं, एक्स वाय वाय झेड राहिला. मग इथे पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे Y is to Z, Y आणि झेड यांचं गुणोत्तर किती आलं? सात आणि छेदामध्ये किती? तीन दोन्ही सहा. वाय आणि झेडचं गुणोत्तर किती आलेलं आहे? सातास सहा. सात इथे ऑलरेडी होता, जरी तुम्ही इथे सात लिहिला, समजा इथे आपण जे गुणोत्तर प्रमाण पद्धत शिकलेलं आहे, जर हे सात म्हणजे हा मधला जर समान असेल तर डायरेक्ट पुढच्या ह्याला सहा ठेवून द्या. किती झाला? एक्स वाय झेड यांचं प्रमाण आलेलं आहे नवास सातास सहा. तर तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते त्या पद्धतीने हे गणित सोडू शकता. आपला एक टेलिग्राम ग्रुपसुद्धा आहे, जो डाऊट ग्रुप आहे, त्याच्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता.
आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. ह्या मंथली मेंबरशिपमध्ये महिन्याच्या एका महिन्याला एकोणसाठ रुपये असे अनलिमिटेड टाइम्स तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपू शकता. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.